नमस्कार मित्रांनो, मनोरंजन सृष्टीतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे, कारण एका विनोदी कलाकाराचे दुर्दैवी निधन झाले आहे. तर चला पाहूया कोणता आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भोजपुरी मेगास्टार Vijay Khare यांचे दुःखद निधन झाले आहे. काही दिवसापासून त्यांची प्रकृती ठीक नव्हती. ते किडनीच्या आजाराने त्रस्त होते. बंगळुरूमधील हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते. मात्र पहाटे त्यांची प्राणज्योत मालवली आहे. Vijay Khare यांनी वयाच्या 72व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. या बातमीने सर्वांना मोठा धक्का बसला आहे. त्यामुळे कलासृष्टीवर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला. कारण Vijay Khare त्यांच्या खलनायकीच्या भूमिकासाठी ओळखले जायचे. त्यांना बिहारचा गब्बर सिंग असेही म्हटले जायचे. त्यांनी अनेक सिनेमामध्ये आपल्या दमदार अभिनयाची छाप सोडली आहे. त्यांनी रईसजादा, गंगा किनारे मेरा गाव आणि हमारा से बिया कारबा यामधून प्रसिद्धी मिळवणारे विजय त्यांच्या दमदार अभिनयाने प्रेक्षकांना भुरळ पाडली होती. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून Vijay Khare या सुप्रसिद्ध अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.